सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये.
बरोबर.
मेंदू वडे बघा आल्या आल्या. आता मम्माने उठवलं तिला की बाबा बाबू उठ, मी टिफिनसाठी मेंदू वडे बनवणार आहे. तर लगेच मेंदू वडे. आजचा जो ब्लॉग आहे तो आमचा बेडमधूनच चालू होत आहे, कारण की बोललो लेट होतोय, लेट करतोय, आम्ही ब्लॉग बनवत नाहीये. तर बाबू तोपर्यंत उठूया आपण, लवकर लवकर फ्रेश होऊया. चालेल? हा बोल, हा बोल. <laughs> तर मित्रांनो मी रेडी झालेला आहे आंघोळ वगैरे करून, तर थोडं फ्रेश वाटतंय, कारण की काय झालं रात्री जरा लेट झालेलं झोपायला, तर सकाळी पण लेट उठलोय. आज थोडा चिल डे आहे म्हणून. आणि रुही बघा, से रुही काय, रुहीच्या अजून केस नीट नाही केले, जस्ट तिला आंघोळ घालून तसंच कपडे घातलेत आणि तिला नाश्ता वगैरे केला होती.
हाय.
स्कूलला जाऊ ना आम्ही, तेव्हा तिला रेडी करतो.
पप्पा, पप्पा, पप्पा,
हा बाबू, येस येस. सकाळ सकाळ तिच्या माऊचा कॉल आलाय, माऊ बरोबर बोलते ती.
मला हे पाहिजे.
काय पाहिजे?
मला मोठं पाहिजे.
तू मोठी पाहिजे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की मी उठलो होते, सांगितलेलं रुहीने मेंदूवडे, तर पूजाने हे रुहीचे, सॉरी मेदूवडे, मेंदूवडे बोललो, मेदूवडे, मेदूवडे हे रुहीसाठी आहे विदाऊट मिरची, आणि आमच्यासाठी आहे.
मेदूवडे आहेत, मेदूवडे. त्याला
आणि पूजा इथे चटणी पण रेडी करते खोबऱ्याची. वा, आणि याच्यात काय सांबारा. मित्रांनो बघा शेंगा पण टाकल्यात पूजाने, वाव सही. तर मित्रांनो आम्ही रेडी झालेलो आहोत मस्तपैकी नाश्ता वगैरे करून.
पप्पा चालेल.
हा ना रुही, तुला मेदूवडा आवडला? हा. तर रुही पण स्कूलला चालली आहे, पूजा पण रेडी होते. पूजा रुहीला सोडेल स्कूलला, आणि मला थोडं काम आहे बाईकच्या सर्व्हिसिंगचं, तर मी तिकडे जाणार आहे.
आणि पप्पा तू पण सोड.
काय बोलते?
पप्पा तू पण सोड आणि मम्मा पण सोड.
मम्मा पण सोडेल, पप्पा पण, दोघं जण. का ग, का ग, आम्ही दोघं जण कशाला ग?
प्लीज प्लीज तिथे सायलेंट ऑन.
हा. तर मी खालपर्यंत येईल हा बाबू, ओके? मी खाली सोडेल तुला. आम्ही सगळे आता एकत्रच निघू घरातून. पूजा आता रेडी होते थोडं. रुहीची टिफिन बॅग हा ना बाबू, फुलं फ्लावरची मस्त वाटते ना.
माझं पाय पडली पाहिजे.
अरे हा, आणि रुही ना रुही काल पडली खेळता खेळता. दाखव कुठे कुठे लागले तुला. अरे बापरे, हे बघा, दाखव. नाही वरती नको, वरती नको, ते वरती जास्त त्याच्या हाताला ना या साईडला जास्त लागले. बाबू नाही होणार वरती, ते ह्याच्यामुळे कपड्यांमुळे सगळ्याकडेच लागले.
सगळं तर लेट लागला.
बघा हे दिसतंय, इथे लागलंय, नंतर पायाला लागलंय, इथे डोपर पण दोन्ही साईडने. म्हणजे काय करत होती ती, खेळत होती ना खाली रुद्रांश बरोबर, आणि ती नंतर नेलपेंट दाखवायला गेली आणि तिचा पाय सरकला आणि रुही पडली, बरोबर ना? म्हणून पळायचं नाही, ओके? अरे ओके बोल.
ओके.
ही बघा पूजा आलेली आहे.
मम्मा,
<laughs> Pooja पण रेडी झालेला आहे. रोहीची बॅग ती भरते.
मम्मा, पप्पा, पप्पा, मला बोलायचं.
काय काय गोष्टी राहिल्या ते बघा. पेन्सिल वगैरे ती असंच टाकलं. हां बोल बाबू, काय बोलायचं?
पप्पा,
हां,
माझे पाय पडली बाप, ते माझे पाय पडला पायाला.
पायाला पण लागलं.
नाही, पाय पडला माझे ते पाय.
मग कोण पाया पडलं तुझ्या?
पायच पडला
पायाच पडला.
पायाला.
पायाला. ओके, चला मग आता निघूया आपण.
बाय.
तर मित्रांनो, मी निघालो आहे बाईक घेऊन बाईक सर्व्हिसिंगला आणि Pooja आणि रुहीला लेट झाल्यामुळे ते लवकर खाली गेलेत. बघू ते खाली थांबले असतील तर बरं आहे, त्यांना बाय बोलून जाईल, अदरवाईज ते पुढे निघून गेले असतील रुहीला स्कूलला सोडायला. आणि मी काहीतरी असे आउटफिट घातलेत, blue and white shoes, black pant आणि हे वरती टी शर्ट. तर मित्रांनो, मी निघालो आहे. दुपारचे 12:30 वाजलेत आणि असं प्रचंड ऊन लागतंय ना. आणि थंडीच्या दिवसात ना सकाळपर्यंत बरं असतं. अरे हेल्मेट कुठे लटकू, कारण की ना गाडी खूप खराब झाली. थंडीच्या ह्याच्यामध्ये ना बाई सकाळी खूप बरं वाटतं, पण दुपारी 12च्या नंतर हे प्रचंड गरम गरम होतं घाटकोपरला तरी, म्हणजे मुंबईमध्ये तरी. कारण की आपण कसं दिवसभर ऑफिसमध्ये असल्यामुळे काही कळत नाही, जाणवत नाही गरमीचं. बट घरी असल्यावरती ना बाई जाणवतं की नाही गरमी आहे. आणि माझा AC पण रिपेअर करायचा आहे यार. खूप काम आहे यार पेंडिंग, खूप कामं पेंडिंग आहे ऑफिसमुळे ना काही काहीच झालं नाही. आता गाडी जरा पुसून घेतो. हे बघा तुम्हाला गाडीची परिस्थिती बघा किती घाण झाली बघा, दिसतंय. ते जस्ट वरच्या वरची पुसून घेतो, कारण की सर्व्हिसिंगच्या वेळेस कसं ते धुतात पण ना, धुतात, ऑइलिंग वगैरे सगळं करणं, पॉलिश वगैरे करणं. तर माझा विचार आहे ह्याला पण थोडं ब्लॅक कलर मारून घेतो आहे. बघा दिसतंय कलर उडाला दिसतला, कारण की ऑलरेडी 7 वर्ष झाले ना गाडीला, तर एवढं ते कलर वगैरे तर उडणार नॉर्मल आहे त्याच्यासाठी. आणि मी काय ते एक्सटेंडेड लावून घेतलं आहे ना, मी टूरला वगैरे जायचं तर. तर आता खूप काही काम आहेत, बघूया गाडीमध्ये किती खर्च येतोय ते तुम्हाला मी सांगतो बरोबर. तर मित्रांनो, मी माझी गाडी दिलेली आहे सर्व्हिसिंगला. इथे बघू शकता देसी मॅकी करून सर्व्हिस सेंटर आहे बायकर्स पॅड. इथे खूप चांगल्या चांगल्या गाड्या येतात. ही माझी ड्रीम गाडी आहे बाय the way. आणि आपल्या इथे बुलेट उभी आहे, सर्व्हिसिंगला दिलेली आहे. आणि आता इथून निघतोय मी घरी जाण्यासाठी. वॉकिंग करून नाही जाते, इथून मेट्रो स्टेशन जवळच आहे, मोरोल मेट्रो स्टेशन. मेट्रो मिळेल मला तिथूनच लगेच, तर मी मेट्रोनी जागृतीनगर किती लांब आहे, लगेच उतरून जाईल तिथे. आणि कसं मेट्रो ते मेट्रो टू मेट्रो बरं पडतं, नाहीतर बाय रोड झालो ना इथून ऑटोनी, भाई साहेब एक तर धूळ तर धूळ, त्याच्यामध्ये गरमी वेगळीच आहे. आणि थोडं वॉकिंग पण होईल, कारण की ऑफिसमध्ये असल्यावरती कसं वॉकिंग वगैरे जास्त होत नाही. तर आता घरी येतो, थोडं वॉक करूया. कोणाला इथे यायचं असेल ना सर्व्हिसिंग करायला तर सिम्पल आहे. मोरोल स्टेशनला आलात ना मेट्रो स्टेशनच्या इथे, तर तिथून सेव्हन हिल हॉस्पिटल माहिती असेल कोणाकोणाला माहिती नसेल तर फक्त नॉर्मल टाकला ना देसी मॅकी करून तरी तुम्हाला डायरेक्ट लोकेशन दाखवेल. विदिन अ 10-5 मिनिट्समध्येच आहे, 10 मिनिट्स पण जास्त बोलतो, 5 मिनिट्समध्ये तुम्हाला सर्व्हिस सेंटर मिळेल आणि जेन्युइन सर्व्हिस सेंटर आहे, तुम्हाला प्रॉपर बिल वगैरे पण देतात ते. चला मग मिळूया मेट्रोमध्ये, कारण की चालता चालता जरा दम लागतोय. <laughs> तर मित्रांनो, मी बाईक सर्व्हिसिंगला टाकून घरी आलेलो आहे, बट मेट्रोमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे, हा दाखवतो थांब <laughs> मला बोलून तर दे, खूप गर्दी असल्यामुळे मी काय तिकडे कॅमेरा घेतला नाही हातात, कारण की मला लवकर घरी पण यायचं होतं. आणि तुम्हाला दाखवतो आम्ही आता काय ऑर्डर केलं आहे. तर हे बघा किती सारे व्हेजिटेबल्स आम्ही ऑर्डर केलेलं आहे, कारण की पूजाला सवय आहे की एकाच वेळेस तिने म्हणजे एवढ्या भाज्या ऑर्डर करते, कारण की मार्केटमध्ये जायला गरज नाही लागणार मग. आणि हे बघा रुही पण स्कूलमधून आले आणि स्कूलचं स्टडी पण तिने चालू केलं आहे. आणि आता आम्ही जर थोडं हेल्दी खायचं ठरवलं आहे, काय पूजा?
हा.
थोडंसं हेल्दी खायला ठरवलं, तर आम्ही बघा काय खातोय. ह्याला काय बोलतात?
सलाड.
सलाड. पण याच्यामध्ये काय काय आहे?
याच्यात आहे ब्रोकली, हे चणे आहेत, त्यानंतर हे लेटस आहे, टोमॅटो आणि अजून काय, काकडी आहे.
आणि लिंबू पिळलं आहे आणि थोडंसं मीठ आणि काळी मिरी.
काकडी हा.
आणि तेरीच पण,
नाही, मीठ नाही, काळी मिरी आहे.
मीठ नाही ना? ओके. आणि काय बाबू?
तेरे पण, तेरे पण आहे.
हो ओके. कॅरेट पण आहे का त्याच्यात? राईट. तिला आवडत नाही ना बाबू?
नाही,
का ग?
का ग?
मलाच नाही हवं.
चिप्स आवडतं तुला फक्त?
हे बघा ती चिप्स खाते. शी, चिप्स नाही खायचे. तर आम्ही आता हे हेल्दी हेल्दी फूड खातो आणि थोडं आम्ही आवरायला घेतलंय, ते आवरून घेतो. काय बोलतो पूजा? भाज्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवायचं. पूजाने सगळ्या भाज्या वगैरे क्लीन करून ठेवल्यात.
मला ॲक्च्युली सवय आहे की असं एकदाच वीकच्या किंवा 10 डेजच्या भाज्या आणायच्या, ऑर्डरच करते मी. मला मार्केटला जायला नाही आवडत, पण <laughs> ते क्लीन करूनच मी ठेवते.
<laughs>
डायरेक्ट मला फ्रीजमध्ये ठेवायला भाज्या आवडत नाही.
तुला काय बोलायचं? तू स्कूलमध्ये काय केलंस? हे बघा गळ्यात माळ घालून बसले बघा.
मला शिवमध्ये मजा आली आणि पप्पा मम्माने मला हे चॉकलेट आणले.
हा.
वा हा, तुला खूप दिवसानंतर आम्ही चॉकलेट दिलंय ना. नॉर्मली ना आम्ही तिला चॉकलेट देत नाही, कारण की दात खराब होतील म्हणून, आणि चांगलं चॉकलेट चांगलं नाही आहे आपल्या शरीरासाठी, बॉडीसाठी, तर आम्ही अवॉइड करतो. हेल्दी हेल्दी फूड खायचे. बाबू चिप्स खातेस तू आज, आणि नंतर पोटात दुखलं सांगू नको मला मग.
नाही पोटॅटो म्हणते.
ओके चला, ही बघा ही चालू झाली. ओ
Bye bye bye.
Healthy. तुम्हाला माहिती आहे पूजाने भाज्या कुठून मागवल्यात आणि ते कितीला आहेत ना ते सांगून तुम्ही अजून चक्क पडाल. माझी बायको एवढी हुशार आहे ना ऑनलाईन शॉपिंगमध्ये, मी त्याच्यामध्ये झिरो आहे, कारण की हां खरंच आहे <laughs> मी त्याच्यामध्ये झिरो आहे एकदम.
बरं, एक्सेप्ट केलंस.
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघू शकता की एवढ्या साऱ्या भाज्या मागवल्यात. आणि पूजा त्या सगळ्या भाज्या कितीला आहे?
8 rupees, 19 rupees.
<laughs> Total किती आहे?
200मध्ये मी काहीतरी 12 to 14 भाज्या मागवल्या.
बघितलं, ते पण ऑनलाईन शॉपिंगचा कमाल. आणि एवढ्या फ्रेश भाज्या येतात ना.
खूप ऑनलाईन प्लॅटफॉर्म मी एक्सप्लोअर केले, पण मला हे फ्लिपकार्टचे जे मिनिट्स आहे ना, ते खूप असं म्हणजे कन्व्हिनियंट आणि एकदम असं फ्रेश भाज्या येतात हे मला कळलं. त्यामुळे मग मी त्याच्यावरून एकदा ऑर्डर केल्यावर मला कळलं कसं येते, मग मी आता रिपीट त्यांची कस्टमर आहे.
राईट. त्याच्यामुळे माझा टाइम वाचला मित्रांनो, नाही तर मला मार्केटमध्ये पळायला लागायचं.
मी नाही जात, राहुल जातो
<laughs> मी बोललो बरं झालं असंच मागवायचं, चांगलं आहे. आता मित्रांनो मला खूप भूक लागली आहे खरं तर, आणि एकटीच कधीपासून खाते तुम्ही बघितलं असेल, बघताय ना तुम्ही, कंटिन्यू एकटीच खाते. मला फक्त एक घास भरवला, आता मी खातो
आणि आपण थोड्या वेळाने भेटू.
आणि आपण थोड्या वेळाने भेटूया. तर भावांनो, काल रात्री मूवी बघता बघता लेट झालं म्हणून काल रात्री आम्ही ब्लॉगचा एंड केला नाही. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.